घरी लग्नाची धामधूम सुरू असताना नवरदेवाने लग्नाच्या दिवशीच आत्महत्या केल्याची घटना पिंपरी चिंचवडमध्ये घडली आहे. घरात नातेवाईक, पाहुणे मंडळी यांची लगबग सुरू असताना नवरदेवाने पहाटे विहिरीत उडी घेऊन आपलं जीवन संपवलं. त्याआधी मला लग्न करायचं नाही असा मेसेज पाठवला. मंगळवारी पहाटे घडलेल्या या प्रकाराने कुटुंबियांना धक्काच बसला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सूरज रायकर असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव. तो तळेगाव दाभाडे इथे राहत होता. मंगळवारी त्याचं लग्न होतं. लग्नाची धामधूम घरात सुरू होती. सकाळी लवकर त्याने मामाला फोनही केला होता. त्यानंतर तो घरातून बाहेर पडला. त्याने मला लग्न करायचं नाही असा मेसेजही मामाला पाठवला होता. बराच वेळ तो परत न आल्याने कुटुंबियांनी शोध घेतला. त्याची दुचाकी आणि मोबाईल विहिरीजवळ आढळले. घराजवळ असणाऱ्या विहिरीत उडी मारून सूरजने जीवन संपवलं. लग्नाच्या दिवशी सूरजने असा निर्णय काय घेतला हे अद्याप समोर आलेलं नाही. त्याच्या आत्महत्येने आनंदी वातावरण असलेल्या लग्नघरात शोककळा पसरली. सोमवारी रात्री त्याने आपल्या लग्नाचे आमंत्रणही अनेकांना फोनवरून दिलं होतं. देहूगाव इथं सरस्वती मंगल कार्यालयात मंगळवारी सायंकाळी लग्न असल्यानं त्याने मेसेज आणि फोनवरून सांगितलं होतं. पण दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचाच मृतदेह विहिरीत आढळल्याने मोठी खळबळ उडाली. लग्नाऐवजी त्याच्या अंत्यविधीला उपस्थित राहण्याची वेळ नातेवाईकांवर आली. सूरजच्या आत्महत्येनंतर त्याच्या मित्रांनी तो असं कसं करू शकतो, तो आत्महत्या नाही करू शकत अशा भावना व्यक्त केल्या. माजी नगरसेविका शोभा भेगडे यांनीही सूरजने 4 दिवसांपूर्वी लग्नाची पत्रिका दिली होती. सूरज ठेकेदारीची कामे घ्यायचा. आई वडिलांचा एकुलता एक असलेल्या सूरजच्या अशा निधनाने कुटुंबियांना धक्काच बसला आहे.